नमस्कार मंडळीनो, मी Sachin Tondwalkar, Sachin Tondwalkar official YouTube channel तर्फे सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज गणपती विसर्जनाचा 11वा दिवस आहे. आज गणपती विसर्जनासाठी मांडावर चालले आहेत. अतिशय वाईट वाटतं म्हणायला काही हरकत नाही, गणपती जात आहेत, पण गणपती निश्चितच सर्वांच्या हृदयात असतो, घरात असतो नेहमीच. गणपती नेहमीच आपल्या घरात राहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ नक्की बघा.
पाया पडून घ्यावा.
हॅलो.
मोरया मोरया,
लवकर या.
गणपती बाप्पा,
1 2 3 4 2 4 5.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणपती गजानना देवा, उंदरावरी करीतो धावा. बोला गणपती गजानना देवा, उंदरावरी करीतो धावा. गणपती गजानना देवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात, आनंदाच्या वातावरणात गणपती विसर्जनासाठी मांडावर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
तूच करता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया.
तर भरपूर मंडळी या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद लुटतायत. या गणपती विसर्जन चालू आहे. गणपती विसर्जनासाठी गणपती मांडावर नेताना दिसत आहे. तिकडे सर्व गणपती, इकडे डीजे चालू आहे, इकडे भजन चालू आहे.
बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. करता मोरया, तू करता मोरया. तू करता मोरया, तू करता मोरया. तू करता मोरया, तू करता मोरया. तू करता मोरया, तू करता मोरया. लंबोदरा मोरया, विघ्नेश्वरा मोरया. लंबोदरा मोरया, विघ्नेश्वरा मोरया. लंबोदरा मोरया, विघ्नेश्वरा मोरया. लंबोदरा मोरया, विघ्नेश्वरा मोरया. चिंतामणी मोरया, एकदंताय मोरया. चिंतामणी मोरया, एकदंताय मोरया. चिंतामणी मोरया, एकदंताय मोरया. चिंतामणी मोरया, एकदंताय मोरया. धूम्रवर्णाय मोरया, गणपती बाप्पा मोरया. तू सुख करता मोरया, तू दुःख करता मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
खूप अशी गर्दी हा, भरपूर गर्दी आज गणपती विसर्जनासाठी या ठिकाणी आहे. या ठिकाणी भजन चालू आहे, तिकडे डीजे चालू आहे, फटाकड्यांची आतषबाजी.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद.